एस टी बसला ओव्हरटेक करण्याची संधी न दिल्याच्या कारणावरून विचारण्यास गेलेल्या बस चालकाला पोलीस दाम्पत्याने मारहाण केली. याबाबत त्यावेळी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झाला होता. पोलिसाच्या अशा अशोभनीय वर्तनावरून पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार याच्यावर आता निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. त्याबाबतचे आदेश अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी काढले आहेत, अशी माहिती शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली. अधिक माहिती अशी, बारा मे रोजी मलकापूर आगाराची एस टी बस घेऊन चालक नितीन शिरगावकर हे कोल्हापूरकडून मलकापूरकडे रविवारी दुपारी जात होते. त्याच दरम्यान पोलीस कलायगार हे पत्नीसह चारचाकी गाडीतून मलकापूरच्या दिशेने जात होते. वाघबीळ तालुका पन्हाळापासून एस टी बस चालक पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु बसला पुढे जाण्याची संधी कलायगार यांनी दिली नाही. काही वेळाने बस पुढे घेत कलायगार याला साईड द्यायची नाही का असे विचारले. यावेळी पोलीस दाम्पत्याने बस चालकाला शिवीगाळ करत मारहाण केली. त्याबाबत बस चालकाने पोलीस ठाण्यात तक्रारही दिली होती. या प्रकारावरून पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार याची आता अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी निलंबनाची कारवाई केली आहे.